बहुप्रतीक्षित आता वाघनखं उद्या महाराष्ट्रात पोहोचणार आहेत. उद्या संध्याकाळी वाघनखं साताऱ्यात पोहोचतील. लंडनच्या व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमच्या स्वतःच्या खासगी सुरक्षेत वाघनखं आता साताऱ्यात दाखल होणार अशी माहिती मिळते. विशेष विमानानं वाघनखं साताऱ्यात येणार आहेत. एकोणीस जुलैला सरकारकडून भव्य दिव्य सोहळ्याचं आयोजन सुद्धा करण्यात आलंय. महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपण सध्या पाहत आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्यासोबत आहेत. ओम, आपण पाहतोय आनंदाची बातमी आहे, बहुप्रतीक्षित वाघनखं आता उद्या महाराष्ट्रात येणार अशी माहिती मिळते.
महाराष्ट्रातील शिवप्रेमींसाठी खऱ्या अर्थाने ही अभिमानास्पद गोष्ट आहे की ज्या वाघनखांनी शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोथळा काढला होता ती वाघनखं उद्या महाराष्ट्रात येत आहेत.
हो हम्म हम्म
खऱ्या अर्थानं एकोणीस तारखेला म्हणजे परवा या सगळ्या संदर्भात एक भव्य दिव्य कार्यक्रम साताऱ्यामध्ये होणार आहे. उद्या संध्याकाळपर्यंत ही वाघनखं महाराष्ट्रात दाखल होतील आणि परवा एकोणीस तारखेला एक मोठा कार्यक्रम साताऱ्यामध्ये या सगळ्या संदर्भानं आयोजित करण्यात आला. मात्र दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं तर आरोप प्रत्यारोप देखील भरपूर या ठिकाणी पाहायला मिळतात.
हम्म
खऱ्या अर्थानं ही जी वाघनखं आहेत ती शिवाजी महाराजांनी त्यावेळेला वापरलीच नव्हती अशा प्रकारचा दावा देखील काही राजकीय पक्षांकडनं आणि काही इतिहास संशोधक संशोधकांकडनं देखील करण्यात आलेला आहे. त्यामुळे वाद आणि आरोप प्रत्यारोपांच्या भोवऱ्यात आलेल्या या सगळ्या प्रकरणात आनंदाची बाब आहे.
हो नक्कीच ओम, सर्व शिवप्रेमींसाठी ही अभिमानास्पद बातमी म्हणावी लागेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.